नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Prasad Mhatre Vlogs या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे ते तुम्हाला समजलंच असेल थंबनेल बघून, जसं की बिग बॉस सीझन फाय चालू आहे. तर मित्रांनो, हे बिग बॉस सीझन फाय अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झालं आहे आणि याआधी याचे होस्ट होते ते म्हणजेच महेश मांजरेकर. महेश मांजरेकर यांनी होस्ट केलेल्या चार यशस्वी सीझन नंतर riteshdeshmukh शोमध्ये नवीन नवीन डायनामिक आणत आहेत आणि बिग बॉस तुम्ही सुद्धा पाहतच असाल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत की जे जे सोळा जे स्टार गेले आहेत बिग बॉसच्या घरामध्ये, मराठी बिग बॉसच्या घरामध्ये सीझन फाय मध्ये सोळा जे स्टार गेलेले आहेत त्यांपैकी पाच जे स्टार आहेत जे सध्या बिग बॉसमध्ये भरपूर धुमाकूळ घालत आहेत त्यांना आठवड्याला किती पैसे भेटतात, म्हणजे किती मानधन मिळतो याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि मी सुद्धा तुमच्यापर्यंत एक माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती दाखवत असतो. तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली जी स्टार आहे ते म्हणजेच वर्षा उसगावकर. तर मित्रांनो, वर्षा उसगावकर यांना तुम्ही भरपूर साऱ्या सिरियलमध्ये पाहिलं असेल. जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये सिरियल लावतात, आपली मम्मी असेल, बहीण असेल, तेव्हा आपण पाहतच असतो. आपण तर मुलं सिरियल पाहत नाही, काय काय बघत सुद्धा असतील, पण मी तर पाहत नाही. पण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्या घरामध्ये, जेव्हा माझ्या घरामध्ये सुद्धा सिरियल लागायचे तेव्हा मी वर्षा उसगावकर यांना पाहिलं आहे. भरपूर कधीपासून ते या फील्डमध्ये काम करत आहेत, तर त्यांना बिग बॉसच्या घरामध्ये जायचा सुद्धा चान्स भेटलेला आहे सीझन फाय मध्ये. तर मित्रांनो, वर्षा उसगावकर यांना आठवड्याला दोन लाख पन्नास हजार रुपये भेटतात. किती? दोन लाख पन्नास हजार रुपये फक्त आठ दिवसांचे बिग बॉसच्या घरामध्ये राहायचे आणि जे जे ते करायला लागतं ते सर्व काय करायचे, दोन लाख पन्नास हजार रुपये. तर मित्रांनो, दुसरे जे स्टार आहे ते म्हणजेच अंकिता वालावकर. तर मित्रांनो, अंकिता वालावकरला जर तुम्ही बघितलंच असेल, ही एक यूट्यूब क्रिएटर आहे, म्हणजेच इंस्टाग्राम झाले, यूट्यूब झालं, यावर कंटेंट क्रिएट करते, एक इन्फ्लुएन्सर आहे आणि तिला एक लाख रुपये रक्कम भेटते फक्त आठ दिवसाचे बिग बॉस मध्ये घरात राहायचे, एक लाख रुपये भेटतात अंकिता वालावकरला. तर मित्रांनो, असं हिचं मानधन आहे आठ दिवसाचं. तर मित्रांनो, तिसरी जी स्टार आहे ती म्हणजेच nikiitamboli. तर सध्या तर बघायला गेलं तर बिग बॉस सीझन फाय मध्ये टॉपला तर निक्की तांबोळीच आहे आणि बिग बॉस मध्ये पूर्ण धुमाकूळ घातला या निक्की तांबोळींनी. आणि मित्रांनो, ही आहे एक इन्फ्लुएन्सर आहे जी इंस्टाग्रामवर तिचे पाच पाच मिलियन वरून जास्त फॉलोअर्स आहेत आणि ही डोंबिवलीला राहते, एक आपली मराठी मुलगी आहे. तर मित्रांनो, हिला आठवड्याला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त आठ दिवसाचे मिळतात. तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजे भरपूर मोठी गोष्ट आहे फक्त आठ दिवसाचे. आणि nikiitamboli ही टॉपलाच आहे सध्या, तर भरपूर धुमाकूळ घातलाय बिग बॉसमध्ये, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि चौथा जो स्टार आहे तो म्हणजेच आपला गुलीगत म्हणजेच बुक्कीट टेंगुल surajchavan. तर मित्रांनो, याला तर तोडच नाहीये आणि याला एका आठवड्याचे पैसे भेटत आहेत ते म्हणजे पंचवीस हजार रुपये. तर मित्रांनो, surajchavan याला पंचवीस हजार रुपये फक्त आठ दिवसाचे मिळत आहेत, म्हणजे सर्वात कमी रक्कम आहे. पण आपला सपोर्ट पण सूरज चव्हाणलाच आहे, कारण आपला एक गरीब मुलगा पुढे जातोय ते बघून सर्वांनाच आनंद होतोय. आणि जे बाकी जे इन्फ्लुएन्सर आहेत ते त्यांची परिस्थिती एकदम चांगली आहे. आणि सूरज चव्हाणची जर परिस्थिती पाहायला आपण गेलो तर थोडी बिकट आहे आणि त्या, त्या परिस्थितीतून तो आज बिग बॉस पर्यंत पोहोचला आहे. हा सर्व मराठी माणसांना अभिमानच आहे त्याचा. तर नक्कीच अजून यशस्वी होतो हीच देवाकडे प्रार्थना करतो आणि टॉपला जावो surajchavan हीच एक देवाकडे प्रार्थना करतो. आणि पाचवा जो स्टार आहे तो म्हणजेच अरबाज पटेल. आणि या अरबाज पटेलला एक लाख पंचवीस हजार रुपये फक्त आठ दिवसाचे मिळत आहेत, म्हणजेच आठ दिवस बिग बॉसच्या घरात राहायचे एक लाख पंचवीस हजार आणि भरपूर दिवस असते हा एक सीझन. तर मित्रांनो, असं आहे म्हणजे सोळा जे स्टार गेले आहेत बिग बॉसमध्ये त्यातले हे पाच जे स्टार आहेत त्यांची मी तुम्हाला माहिती दिली आहे थोडक्यामध्ये. तर अशी होती ही व्हिडिओ, तुम्हाला काय वाटली कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बिग बॉसची चर्चा तर पूर्ण सोशल मीडिया म्हणजेच इंस्टाग्राम, यूट्यूब झालं, भरपूर ठिकाणी सोशल मीडियावर इथं बिग बॉस सीझन फायची चर्चा सुरू आहे. आणि जे हे जे स्टार गेले आहेत त्यांचा खूप फायदा होणार तर नक्कीच, कारण हे बिग बॉस मधून जेव्हा बाहेर येतील तेव्हा ब्रँड वगैरे सर्व काय यांना जे ॲडव्हर्टाईज करायचे पैसे वगैरे मिळतीलच, ब्रँडिंग वगैरे बोलायला गेलं तर थोडक्यात. तर चला या व्हिडिओला आपण इथे स्टॉप करूयात. जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.